नमस्कार मंडळींनो, एक आनंदाची बातमी आहे. मी मोबाईल घेतलेली आहे, तर आता दररोज व्हिडिओ येणार. राजश्रीताई, संगीताताई ठाकूर, लताताई, प्रियाताई, पायलताई, सविताताई, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुमच्याकडे तर हळदी कुंकू झाला असेल, परंतु मी आज हळदी कुंकवाची व्हिडिओ टाकत आहे. तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने मी नवीन मोबाईल घेऊ शकली. असाच तुमचा प्रेम असू द्या. तिळगुळ खा, गोड गोड बोला. चला तर मग आता बघा पुढची व्हिडिओ. आणि प्लीज तुम्हा सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण की एवढ्या दिवसापासून मी व्हिडिओ बनवत आहे, परंतु जास्त सबस्क्रायबर्स झालेले नाही आहेत. फक्त अठरा हजार तीनशे वीस सबस्क्रायबर्स झालेले आहेत. तर आपले सबस्क्रायबर्स वाढले पाहिजेत आणि लवकरात लवकर एक लाख सबस्क्रायबर्स झाले पाहिजेत. आणि मी म्हटली आहे त्यानुसार एक लाख सबस्क्रायबर्स झाल्यानंतर मी तुम्हा सर्वांसमोर येणार आहे. मी सांगणार आहे की मी कुठली आहे, कोण आहे. तर म्हणून प्लीज लवकरात लवकर सबस्क्रायबर्स एक लाख झाले पाहिजेत, हे तुमच्या हातामध्ये आहेत.
शांता, ओ शांता, शांता कुठे चालली बापा नवीन साडी घालून? शांता कुठे चालली नवीन साडी घालून? हा, कोणत्या गावी चालली?
जाते म्हटले माहेरी.
वा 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 शांता, मस्त काम आहे तुझ्या. हं? तयारी बियारी करून टाकली, माहेरी चाललो म्हणते, सांगत नाही काही नाही. हा बरोबर आहे का तुझ्या?
का बरं मी आपल्या मताने जाऊ नाही शकत का? सगळं विचारतच जाऊ का तुम्हाला?
अशी म्हणत आहे का तू? नको विचारू ना, नको विचारू. तुझ्या मनाला जसं वाटते तसा कर.
<laughs>
आता दातकाळा कशाला काढून राहिली? जा ना तर. हं, जा, मी काही नाही म्हणत.
अहो बापा, नाराज झाले का तुम्ही? आणि तुम्ही मला असे समजत आहे की न विचारता मी माहेरी जाईन म्हणून? आजपर्यंत गेली आहे का तुम्हाला न विचारता कुठं तरी? बस एवढाच विश्वास.
चावट कुठली, मजाक करून राहिली नाही?
नाही तर का, मजा काही नाही समजत तुम्हाला. आता म्हटलं थोडीशी मस्करी करून टाकते.
मला तर खरंच वाटलं होता बापा. मी म्हटलं चालली का का, एक तयारी बियारी दिसली तुझी.
अहो आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवली आहे ना घरी, हं, म्हणून आता तयारी नको करू का? नवीन साडी नको घालू?
असं असं हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवली आहे नाही?
हो, आता बायांना जाते म्हटले बोलवायला.
मी तर म्हटलं माझी शांता गेली माझ्या हातातून. हा, माहेरी चालली म्हणते ना सांगता, मला धक्काच बसला होता.
हो घाबरू नका, घाबरू नका, तो दिवस नाही येणार बाबा. मी तुम्हाला न सांगता कुठंच नाही जाणार. जाऊ मग मी आता बायांना सांगायला.
जा बापा, आता दोन चार दिवस तर तुमची मज्जाच मज्जा आहे बायांची. झाला बापा, मग आजही वावरा बिवरात येणं होत नाही नाही का? चला, चार पाच दिवस काही वावरात तुझं येणं होत नाही.
नाही नाही, आज नाही येत आणि उद्या नाही येत, मग येईन ना परवापासून. आता दोन दिवस चालते हळदी कुंकू.
कुठं दोन दिवस म्हणते, एक हप्ताच जाते पूर्ण.
काही सांगता, कसं कसं एक हप्ता जाते?
काहून मकर संक्रांतीच्या आधी एक दिवसाच्या आधीपासून तू घरीच आहे. हा, त्या दिवशी का चिवडा लाडू बनवतो म्हणली?
हो तर चिवडा लाडू बनवली, तिरगुळ बनवली, एक दिवस लागते ना त्याच्यामध्ये. काल मग आता वानाचं सामानच घ्यायसाठी गेलो होतो, सायंकाळ तिकडेच झाली. आता आज मी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवली, अजून एक दोन घरं होतील, हं? मग बाकीचे उद्या होतील नाही का?
हो तर मी का म्हणतो, झाला तरी एक हप्ता जाते, एक आठवडा.
आता आठ दिवस जातात तर का झाला, वर्षातून एकदाच तर येते. हं, आम्ही बाया नटून ठटून मस्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवतो, वाण देतो एकीमेकींना. असं कुठं जायला मिळते कोणाच्या घरी?
नाही नाही, जायला मिळतच नाही, बस बहाणे पाहिजेत.
मग का म्हटलं जी तुम्ही, का म्हटलं?
काही नाही, वावरात जातो म्हटलो मी. तुम्ही करा आपला हळदी कुंकवाचा कार्यक्रम, वाण वाटायचा कार्यक्रम.
हो हो, चल बाबा, मी चालली जाते, पटापट बायांना सांगते लवकर या म्हणून.
रजनी, आवडल्या का टोपल्या तुला? हा, हो ना, चांगल्याच आहेत ना. का करायचं आहे तर वाण तर द्यायचं आहे. तुला तर चल म्हटली, हं? जाऊ म्हटली सोबत, तर तू नाही ऐकली. आली असती दुर्गाताई, पण माझा चिवडा लड्डू हं, तसाच होता बनवायचा, जमत नव्हता, त्याच्यामुळे मी काही बनवलीच नाही. मग आज तर आता हळदी कुंकवासाठी जिकडे तिकडे जाणं होईल. हं? आज कधी बनवली असती? बरं झालं तुम्ही विचारायला आले तर, येते का म्हणून. हं, तुमच्या जेवढं सांगितले तर चांगलं झालं वानाचं सामान. आमच्या इथे हे पप्पूचे बाबा म्हणायला बसले, सामान आणायसाठी जातो, तर मग पटकन माझ्या लक्षात आला, म्हटलं वानाचाही सामान आणायचं आहे, मी येऊन जाते ना म्हटले, तर मग म्हणायला बसले चल. ह्या नाही आवडल्या असतील तर त्या जाडीवाल्या घेऊन जा. नाही नाही, चांगल्या आहेत ना, काही ठेवायला जमते इथं भाजीपाला. किती रुपये डझनच्या आहेत त्या ताई? अरे रजनी, मस्त सेल लागला होता. हं? असे आपण टोपल्या घ्यायला गेला फुटपाथवर तर किती रुपये टोपली देते? हं? वीस रुपये टोपलीच्या खाली देत नाही. मस्त दहा रुपये सेल, दहा रुपये सेल लागला होता. काय म्हणतात ताई, हे दहा रुपयाची एक टोपली आहे? हो ना, दहा रुपयाची एक टोपली आहे. दीड डझन आणली बाबा तुझ्यासाठी, होतील ना? हो हो, होतील होतील. मस्त परवडला. अरे डब्बे बिब्बे पण होते ते, अं, चहाच्या ट्रे होत्या छोट्या छोट्या, चाय घालण्या होत्या, पाणी घालण्या होत्या, हं, सगळं दहा रुपये प्रत्येक माल. हो का? हो, आणि तेवढाही काही खराब नव्हतं, चांगलेच होत्या. बघ आता ह्या टोपल्या छान असत आहेत ना, आपण अशी घ्यायला गेला तर वीस रुपयाची एक टोपली मिळते नाही का? हो ना ताई, वीसच्या खाली देतच नाही. मस्त मस्त टोपल्या आहेत. हो, तू दोनशे रुपये दिली होती तर आता हे एकशे ऐंशीच्या झाल्या टोपल्या. हं, वीस रुपये आहेत माझ्याकडे तुझे, आता चिल्लर नाही आहेत, मग देईन वापस. हो ठीक आहे ना, ठीक आहे ताई, कुठं जाणार आहेत वीस रुपये? पण मला मस्त आवडल्या ह्या टोपल्या. अं, रजनी, यावर्षी तर कोणी बोलवायला यायचेच आहेत ना हं, हळदी कुंकवासाठी? अं, येतील ना, येतील, आता कामं बिमं व्हायचेच असतील. अं, एक काम करून तुम्ही तयारी करा, मी करते तयारी, दोघी जणी जाऊ बढिया आणि बोलवून घेऊ हळदी कुंकवासाठी चला म्हणून आमच्या इथं. हो हो रजनी हो, उद्या मग वणी बिनीवर जाणं होते का का नाही का? नाही तर का ताई? अरे वा शांता ताई, मस्त साडी घातल्या ना नवीन नवीन. हो आणि तू झग्यावरच राहत जा, हं? तू साडी नको घालू आता, आज तर साडी घालायला पाहिजे ना. घालते ना ताई, आता साडी घालते. अं, मी का म्हणते रजनी, दुर्गा, हं? अं, या हळदी कुंकवाला. आता आम्ही येणारच होतो बाबा बोलवायसाठी आमच्या इथं हळदी कुंकवाला याल म्हणून. हो तर आधी आमच्या इथं या, हं? मग तुमच्या इथं आहे नंतर. हो, किती वाजे यायचं आहे? आता बारा वाजे, तयारी करा पटकन आणि या, मी पटापटा सांगते ना घरी जाते. हो हो ताई, ठीक आहे ना. रजनी, ह्या टोपल्या दाखवायला आली का का तू इकडे? नाही ताई, ह्या दुर्गा ताईला सांगितली होती, काल गेल्या होत्या सामान आणायसाठी, तर म्हटली माझ्यासाठी घेऊन ये हलवानाचा सामान. आता यांनीच आणला टोपल्या, तर मी आता आणायसाठी आली, आवाज दिला तर. हो का, काल आम्ही तर आलो होतो ना, दिसली नाही दुर्गा तू? काल किती वाजे गेले होते तुम्ही? आम्ही बा दोन एक वाजे गेलो होतो. हम्म, मी येऊन गेली होती, हं, एक वाजे घरी येऊन गेली होती मी. असा म्हणूनच तर मस्त आहे हो, हुशार. हा काय त्या रजनीची आणली तू ना वानाचं सामान आणि आमच्या नाही आणली. अं, आता तुमच्या कसा बाबा तुम्हीच आणून घेता, हं, म्हणून नाही विचारली मी. आता तुमच्या घरही दूर आहे, नाही तर विचारली असती. <laughs> नाही नाही, मजा करून राहिली मी. ताई या ना तर थोडासा नाश्ता बिस्ता करा ना. नाही बाबा, कोणत्या पोटामध्ये नाश्ता करू, आता जेवण झालं, साडी चेंज केली नाही इकडे आली बोलवायला मी. आता नाही, आता नाही, मग एखाद्या दिवशी येईन नाश्ता करायला. चला मग तुम्ही जास्त वेळ करा नको, पटकन तयारी करा आणि या लवकर. हो हो ताई हो.
ओ सूर्यकांता, सूर्यकांता हे घरी आहे का नाही बाबा? दरवाजा तर खुलाच दिसून राहिला. हो येते येते. कोणत्या कोपऱ्यात घुसली आहे बाबा हे? बापा सूर्यकांता कुठे गेली होती इकडे? काही नाही, ते काढल्याचे वेल आहेत तर काढल्या निघतात का म्हणून बघत होती. किती मिळाले तर काढले? हो ताई आताच गेली, पाहतच होते तर तुमच्या आवाजाला. चला ना या ना, हं, बसा नाश्ता वगैरे करा. नाही नाही सूर्यकांता, आता नाश्ता बिस्ता काही करत नाही. अं, हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवले मी घरी, तर ये मग पटकन. कधी आताच का? हो हो आताच बारा वाजेच. ललिता आली आहे का इकडे? नाही नाही इकडे तर नाही आली ललिता ताई. काहून घरी नाही आहे का? नाही आहे बाबा घरी, दरवाजा लावला दिसला. वाडी बिडीत असेल. नाही ना तिकडे वाडीकडे इथं गेली होती, आवाज दिली तर नाही आहे तिकडे पण. माहित नाही बाबा. मग मी म्हटली इकडे आली का का? नाही आमच्या घराकडे तर नाही आली. एखादी दिसेल तर सांगशील मग हं? हळदी कुंकवासाठी बोलवायला आल्या होत्या शांतताई म्हणून. हो हो सांगते ना. आणि आताच ये पटकन, हं, बारा वाजे ये, म्हणजे एक तास लागतेच एका घरी. मग आमच्या इथला हळदी कुंकू झाला की कोणत्याच्या इथं जायचं आहे. हो का? वहिनीनं तर काही सांगितलं नाही ना. आता आमच्या घरीच सांगणार आहे सगळ्या बायांना. हो चांगला आहे, बारा वाजेपासून सुरू केलं तर होऊन जातात एका दिवशी. हं, सात आठ घरं होऊन जातात. नाही तर का सूर्यकांत? अं, मी तर उद्या देईन बापा आता हळदी कुंकू. माझ्या वानाचा सामानच आणून नाही झाला. बापा तुमच्या इथले भाऊ दररोज जातात तरी सांगितले नाही का? उठ काल सांगितली होती तर आणलंच नाही, आठवणच विसरली म्हणत होते. आता आज आणाल म्हटले आठवणीने. हो म्हणाले, तरी पण आता आठवण करून द्यावं लागेल, चार एक वाजे फोन करून द्यावा लागेल त्यांना. ताई तुम्ही कधी आणले तर वानाचं सामान? अहो काल गेलो होतो आम्ही कुंतासोबत, घेऊन आलो बापा. मग मस्त काम आहे बापा तुमच्या. हां वहिनीने पण नाही सांगितलं आणि तुम्हीही नाही सांगितलं. अहो अचानकच तयारी झाली आमची. मी तर या काकाच्याच दुकानात आली होती वानाचं सामान घ्यायसाठी, तर आई नाही म्हणाले. मग कुंताच्या घरी गेली तर म्हटले कुंताला कसे करून हं? उद्या मग आपल्या घरी हळदी कुंकू ठेवू म्हटलं तर वानाचं सामान पाहिजे नाही का, जाऊन का म्हटलं तर मग ते म्हणते चल म्हणते जाऊ म्हणते. मग आम्ही गेलो. मावशीनं तर चिवडा वगैरे आणून दिला तर मावशीनंही काहीच नाही सांगितलं ना. अरे ते काकू तुमच्या घरी आली नाही का चिवडा धरून? हं? ते आल्या इकडे आणि मी गेली त्यांच्या घरी. ते काकूला काहीच माहीत नव्हता. हो का? ये मग पटकन. हा? हो हो येते ना. आता कावेरीच्या इथे सांगून देते, मग झाला, मग घरीच जाते मी.
वहिनी थोडासा करा ना नाश्ता.
नाही नाही कावेरी ताई, एकही एकही नाही करत, जेवण केली नाही इकडेच आली.
का वहिनी असेच करता तुम्ही?
नाश्ता नाही करत पण चहा पिते म्हटली ना.
हो चहा तर ठेवली म्हणा गॅसवर, पण मी म्हणत होती थोडासा केले असते नाश्ता.
नाही आता जेवणही झालं आहे ना, कालच तर पण आलू पोहा खाली, दिवसभर जेवण नाही केली बाबा. आणि हा पोह्याचा चिवडा तर माहीत नाही आता खाऊसच नाही वाटत काऊन तर, आधी मस्त आवडीनं खात होते.
चिवडीच्या बनवत जा मग, पोह्याचा नाही आवडत तर.
नाही नाही ताई तसा काही नाही, चिवडीचा ना मुरमुऱ्याचा ना पोह्याचा माहीत नाही, चिवडा खाऊसच नाही वाटत. तो आलू पोहा कसाही खाऊन टाकेन. हे गंगू मावशी कुठे गेल्या तर नाही दिसून राहिली ना.
का माहीत कुठे गेल्या तर आत्या, गेल्या असतील कोणाच्याही घरी, असतील कोणाच्याही घरी बसल्या नाही तर उभ्या.
काल तुमच्या भाऊंना नेऊन द्या नेऊन द्या म्हटले चिवडा, हो हो म्हणाले हं, आणि आणून नाही दिला. तो थैल्या त्या थैल्यामध्ये राहिला केला. आणि आज म्हणतात आता मला उशीर होईल म्हणतात जायसाठी, अं, तूच नेऊन देशील म्हणतात.
चांगला झाला ना वहिनी आल्या तर तुम्ही. तो वानाचा सामान आणून झाला आहे तुमच्या, नेऊन घ्याल.
हो पा, झाला का आणून वानाचं सामान? अं, तुम्ही गेल्या होत्या का भाऊंनीच आणला?
नाही गेली वहिनी मी, त्यांनाच सांगितली तर आणला वगैरे त्यांनीच. फोन केला होता का आणू म्हणून.
हो का, का आणला तर मग?
अं, तुमच्यासाठी पाणी गाळणी सांगितली आणि माझ्यासाठी चहा गाळणी. रेट एकच आहे म्हणत होते.
हो का, का भाव दिला मग?
अशी पंधराची एक म्हणत होते, पण एक ड एक एक डझन आणला तर कमी लावला म्हणे, बारा रुपयाची एक पडली म्हणे. मी म्हणलं दहा रुपयाची एक पडली असती, भाव कम नाही केला म्हटलं. हं, आपण बाया जातो तर कशा भाव करतो नाही का?
हो, दहा रुपयाची पडली असती, भाव नाही केला असणार नाही भाऊंनी.
हम्म, नाही करत ते भाव, जेवढ्याची म्हणलं ना तेवढे पैसे देतात असं आहे त्यांच्या. सेलही लागला होता म्हणतात, पण चांगले नव्हते म्हणत होते.
हो का, सेलमध्ये कुठे चांगला राहते माल?
हो, तरी खूप गर्दी होती खरा, मनमाना घेत होते खरा बापा.
वा, मस्त काम आहे ललिताचा. हा, इकडे येऊन बसली आहे ना, मी हिच्या घरी गेली होती.
शांता वहिनी या या या, बसा बसा.
नाही हो कावेरी, राहू दे, बसत गिसत नाही, मी बोलवायला आली. हं? या ललिताच्या घरी गेली होती, इथे इकडे आहे मस्त. बाबा बाबा बस ना कावेरी, बस ना. नाही बसत ना मी.
नाही नाही वहिनी बसा ना.
अहो नाही बसत मी, हळदी कुंकवासाठी बोलवायला आली. बसा ना ताई, बसा ना. हं? चहा ठेवला आहे, चहा प्या. शिजला असेल तर आण बाबा पटकन. हं, जास्त वेळ थांबत नाही मी, सगळ्यांना सांगितले बारा वाजेपर्यंत या म्हणून. आता घरी जाऊन मला तयारी वगैरे करावं नाही लागेल का?
हो झालाच आहे ना, आणते आणते.
केव्हा आली तर ललिता इकडे तू? झाला ताई, अर्धा तास झाला आली तर. ते मकर संक्रांतीचा नाश्ता होता आणून द्यायचा. काल चिकूच्या बाबांना म्हटली नेऊन द्या नेऊन द्या म्हणून, हो हो केला आणि नाही नेऊन दिला. तर मी म्हटली आयता थैल्यामध्येच आहे, आता नेऊन देते. असं मी मस्त आवाज मारते तुझ्या घरी जाऊन, समोरून मागे येऊन, वाडीकडेही गेली बघायला, तू होतीच नाही तर कुठून बोलणार. हो तर आता किती बारा वाजेचा आहे का हळदी कुंकू? हो बारा वाजेचा आहे हळदी कुंकू. ये पटकन तू पण. हो हो, आता जातच होती तर चहा ठेवतो म्हणाले. आणि हो, शांतताई लावा ना आता हळदी कुंकू, आल्या तरी सगळ्याजणी. हं, मला बारा वाजे म्हटलं, मी बरोबर बारा वाजे आली बापा. हां, आता एकमेकाची वाट पाहावं लागते ना. आता बारा वाजेची वेळ दिली पण सगळे बारा वाजे आलेच नाही तर मी का करू त्याच्यात? हो ना, मग मलाही साडेबारा वाजेपर्यंत यायला पाहिजेत होता नाही का? झाला तर इंदू? हं, आली तर नाश्ता कर म्हणली तर नाश्ताही नाही केली. असे काय येते का दररोज? अं, ताई मंजुळा काकूंना नाही बोलवली का? गेली होती बोलवायला तर घरीच नव्हत्या बापा त्या. ते काकाजीला विचारली मी तर म्हणायला बसले वावरात गेली म्हणून, सांगून ठेवली आल्या की पाठवाल म्हणून. ह्या काकूही ना नुसता वावर पाहतात. हं, आता हळदी कुंकू दोन दिवस देतात बापा बाया, तर घरी राहीन अशा नाही म्हणत. वहिनी काकू गेल्या तर मी बोलली त्यांना, कशाला जाता म्हटली वावरामध्ये हळदी कुंकूसाठी याल म्हटली दोन वाजे आमच्या इथं. तर म्हणायला बसल्या येईन म्हणे एकाद वाजेपर्यंत वापस. आणि अशाही म्हणाल्या की मी वाण वगैरे देत नाही तर काय यायचं आहे. बाई जाय बापा काकू, आता वाण नाही देत तर काय झालं, हळदी कुंकू घ्यायसाठी सुवासीन बाई आहे ना, हं, सुवासिनीचा तर मान राहते.
अं, शांताताई आता जे आलं ते लावा, हळदी कुंकू लावा बरं. अं, पटापट उरका बा. हं? मग अजून अं, कुंताच्या इथं जायचं आहे, मग त्याच्यानंतर आमच्या इथं आहे. हं, आज झाल्या पाहिजेत ना पाच सहा घरं तरी झाल्या पाहिजेत आज हळदी कुंकू घेऊन. मोठी घाई आली बापा ह्या ललिताला तर मोठी घाई आली. आता थांबा, हळदी कुंकू लावते, वाण देते, नाश्ता बिस्ता करा. हं? असे घाई नका करू. का शांताताई नाश्ता करा म्हणता? हं? बारा वाजेचा हळदी कुंकू ठेवलं आणि नाश्ता करा म्हणता. आता सगळेजणी आम्ही जेवण करून आलो, आता कोणत्या पोटामध्ये नाश्ता करू? मस्त चार वाजेच्या ठेवायला पाहिजेत होता तर मस्त नाश्ता केला असता पोटभर. हो चार वाजेच्या ठेवली असती हं? एकच घर झाला असता. मग आपल्या खेड्यातल्या बाया तर माहित आहे दोन दिवस फक्त थांबतात, मग तिसऱ्या दिवशी एक बाई घरी राहत नाही. हो शांता बरोबर आहे तुझ्या म्हणणं. शांताताई किती मोठा टिळाच लावलाय. नाही आहे ना टिळा नाही लावली जास्त मोठा, हं? दिसला तरी पाहिजे कुंकू टी कपाळावर. चला झाला आता हळदी कुंकू तर लावली. मार बापा शांताताईने हं, खूप मोठा मोठा हळदी कुंकू लावला, कपाळ भर दिसून राहिला.
वहिनी तिरगुळ थोडासाच द्या, जास्त नका देऊ.
का कावेरी थोडासाच द्या म्हणते, हं? पहिलाच घर आहे तरी थोडासाच. मला पण ताई थोडासाच. हट मग देतच नाही बाबा कोणालाच, थोडासा थोडासाच करून राहिले. तुला इंदू हं? देऊ का नको? नाही नाही शांताताई द्या द्या. हं, तिरगुळ घ्या ना गोड गोड बोला, तिरगुळाचाच तर मान आहे मग. आणि ह्या थोडासा द्या शांतताई, थोडासा द्या शांतावहिनी, थोडासा द्या. लावला बापा यांनी. रजनी सिटीला नाही आणली. हां ते येते तर मस्त तिरगुळ वाटते. हो ताई नाही जाऊ म्हणत होती आज शाळेमध्ये, मी येईन म्हणे, तुम्ही वाण घ्यासाठी जाल ना म्हणे, मी येईन म्हणे. तिला म्हटले आताच नाही जाऊ बेटा, दोन वाजेपर्यंतची शाळा कर मग येऊन जाशील म्हटले. मस्त ठाकवली नाही. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हो बापा गोड गोडच तर बोलतो ना, कधी झगडा भांडण केलं आम्ही? <laughs> नाही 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 केलं.
शांता वहिनीच्या इथला तिरगुळ छान राहते.
हो मस्त टेस्टी तिरगुळ बनवतात शांतताई. तरी तर घेतले नाही ना, थोडासाच द्या थोडासाच द्या करत होते ना तुम्ही दोघी जणी. शांतताई उखाणे घ्या म्हणा कावेरीला. हो घेईल ना कावेरी उखाणा, काऊन नाही घेईल, घे ग कावेरी उखाणा घे.
सगळ्या जणी घेतील तर मी घेते उखाणा, नाही तर मी एकटी नाही घेत बापा.
हो ना सगळे जणी घेतील ना, घे ना कावेरी पटकन नाव घे, उखाणा घे लवकर.
हो ना वहिनी, आठवतं द्या.
सासूसोबत तर झगडा करायसाठी लाग आठवावा नाही लागत हं? आणि आता उखाणासाठी आठवण करू द्या म्हणते.
देवापुढे ठेवण्यासाठी आणते नारळ आणि केळी, देवापुढे ठेवण्यासाठी आणते नारळ आणि केळी. महेशजीचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी, महेशजीचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
वा वा छान छान म्हटली कावेरी, मस्त. हा सूर्यकांताबाई आता तुमची पाळी, चला उखाणे म्हणा. म्हणावाच लागेल का ताई उखाणा? नाही तर का सगळ्यांना म्हणायचं आहे. गणपतीला आवडतात दुर्वा, गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी, कृष्णाला आवडते तुळशी, रामचंद्रजीचे नाव घेते मी हळदी कुंकवाच्या दिवशी, रामचंद्रजीचे नाव घेते मी हळदी कुंकवाच्या दिवशी. अरे वा ताई छान म्हटलं, मस्त एकदम एक नंबर.
हा चला सरपंच मॅडम, म्हणा आता तुम्ही उखाणा. का ताई, मला हिंदूच म्हणा तुम्ही. मी ग्रामपंचायतमध्ये ठेवीन ना हं, हळदी कुंकवाचा कार्यक्रम, तेव्हा म्हणेन ना मग मी उखाणा. नाही नाही, तेव्हा तर म्हणाल, पण आताही आताही पाहिजे बापा एक उखाणा तुमच्याकडून. हो हो ताई, चला उखाणा म्हणा. बरं बापा, म्हणते म्हणते. मकर संक्रांतीनिमित्त, मकर संक्रांतीनिमित्त जमल्या सगळ्या हळदी कुंकवाला, जमल्या सगळ्या हळदी कुंकवाला, देवराजजीचे नाव घेत आली मी हळदी कुंकू लावायला. वा वा, मस्त, छान छान. हा ललिता, वाण घेते कोणाची राणी? बाबूरावजीची राणी. नाही नाही ललिता, असं नाही, उखाणा म्हण. कपाळाच्या कुंकू जसा चांदण्याचा ठसा, कपाळाच्या कुंकू जसा चांदण्याचा ठसा, आणि बाबूरावजी माझ्यासाठी राधेचा कृष्ण जसा. वा मस्त, छान म्हणली ना, हा, एक नंबर बापा. रजनी घे बाई उखाणा घे पटकन. मला नाही येत ताई उखाणे उखाणे. नाही नाही रजनी, उखाणा तर म्हणावं लागेल. हम्म, का म्हणू बापा, का म्हणू. हा, अंगणात होती तुळस, अंगणात होती तुळस, तुळशीला लावते मी दिवा, तुळशीला लावते मी दिवा, देवदासजी सारखे जोडीदार मला जन्मजन्मी हवा. बघ ना चुपी रुस्तम, मस्त छान उखाणा म्हणला आणि म्हणते मला येत नाही म्हणून. हा कोणता घे बाई लवकर उखाणा घे. का ताई बहिणीलाच उखाणा घे म्हणत आहे का? नाही नाही, बहीण बहीण काही नाही. हं? सगळ्या जणी का म्हणतील, आपल्या बहिणीला विचारलं नाही म्हणतील. म्हण बापा पटकन म्हण. ए म्हण ग कोणता, म्हण पटकन म्हण. हो हो म्हणते बापा म्हणते. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, आणि रमेशजीचे नाव घेते मी हळदी कुंकवाच्या वेळी, रमेशजीचे नाव घेते मी हळदी कुंकवाच्या वेळी. वा वा मस्त छान म्हटली कुंता, बढिया. हा दुर्गा उखाणा म्हण. नाही नाही, मी उखाणा म्हणणार नाही, आधी तुम्ही म्हणा उखाणा. तुम्ही नाव घ्या तेव्हाच मी उखाणा म्हणेन. हो शांतताई, वा तुम्ही राहूनच गेल्या. चला म्हणा बाबा आता तुम्ही आधी उखाणा म्हणा. दुर्गा बरोबर पकडले तू. हं, म्हणू नको, शांतताईला म्हणायला लाव. मी सोडतच नाही ना बाबा शांतताईला, शांतताई आधी सांगेल तेव्हाच. हो बाबा सांगते सांगते. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, शांतारामजीचं नाव घेऊन देते मी संक्रांतीच्या वाण. चल घे ग. हा दुर्गा म्हण आता, मी सांगितली ना, तू पण आता उखाणा म्हण. हो ना ताई म्हणते ना. केळीच्या पान, केळीच्या पान टराटरा फाटते, आणि सासूबाईच्या हिराचं नाव घ्यायला मला लाज वाटते.